नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Navi Disha Academy या Youtube channel आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अनेक विद्यार्थी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतात. डिफेन्समध्ये जाण्याची जास्त ओढ आहे, म्हणजेच आर्मी भरती, पोलीस भरती, स्टाफ सिलेक्शन, वेगवेगळ्या प्रकारच्या दरवर्षी जागा निघत असतात आणि प्रत्येक कुटुंबातील विद्यार्थ्यांना आणि त्याच्या आईवडिलांना असं वाटतं की आपला मुलगा नोकरी लागला पाहिजे. विद्यार्थ्याला वाटतं मी नोकरी लागलो पाहिजे. तर याच्यासाठी तुम्हाला सांगू इच्छितो की हा नशिबाचा खेळ नसतो. नशीब कसं बनत असतं हे आपल्याला समजून घेणं महत्त्वाचं आहे. आता सध्याच्या स्थितीमध्ये माझा पेपरही काढणं चालू आहे आणि तुमच्यासोबत संवादही साधणं चालू आहे. तर सक्सेस व्हायचं असेल तर दररोज आपण सकाळी 3 वाजता उठलं पाहिजे, अभ्यासाला लागलं पाहिजे. सकाळी 1 तास अभ्यास झाल्यानंतर जे डिफेन्सची नोकरी करू इच्छितात त्यांनी 4 वाजता उठायचं, 20-25 मिनिटांमध्ये आटपायचं आणि सकाळी ग्राउंडसाठी जायचं. सकाळी महत्त्वाचं आहे की 5 किलोमीटर आपण रनिंग केली पाहिजे. रनिंग संपल्यानंतर तुमचं वर्कआउट म्हणजे त्यालाच रिलॅक्स एक्सरसाइज असं म्हणतात, तर रिलॅक्स एक्सरसाइजसुद्धा झाली पाहिजे. आता तुम्ही रनिंग करत असाल किंवा पळता पळता त्या ठिकाणी थांबत असाल तर तुमचे पाय जाम होतात, पाठ दुखते, डोकं दुखतं, अशा गोष्टी व्हायला नको असेल तर रनिंग करत असताना एकदम थांबलं नाही पाहिजे, हळूहळू का होईना पण पळत राहिलं पाहिजे. आणि त्या ठिकाणी 5 किंवा 6 किलोमीटर रनिंग झाल्यानंतर सुरुवातीला भले तुम्ही अर्धा किलोमीटरपासून सुरुवात करा, पण ज्यावेळेस तुम्हाला 15-20 दिवस संपतात तर त्यावेळेस तुम्ही 5 किलोमीटर कमीत कमी पळायला सुरुवात करायची. रनिंगहून आल्यानंतर वर्कआउट झालंच पाहिजे न थांबता, ही गोष्ट लक्षात घ्या. त्याच्यामुळे तुमचे हातपाय दुखणार नाही, शरीर दुखणार नाही, तुम्हाला फ्रेश वाटेल आणि दिवसभर अभ्यास करावा असं वाटेल. दररोज सकाळी कमीत कमी 5 किलोमीटर रनिंगसाठी जा आणि संध्याकाळी 2.5-3 किलोमीटर रनिंग झाली पाहिजे. आणि ज्यांचा इव्हेंट कमी असेल एखादा, मी हे तुम्हाला 21 दिवसाच्या आत किंवा 1 महिन्याच्या आतली गोष्ट नाही सांगत, तर 3 टाईम प्रॅक्टिस टाकायची तुम्ही 1 महिन्यानंतर. जो इव्हेंट कमी आहे तो दुपारच्या टायमाला तुम्ही अर्धा तास प्रॅक्टिस केलीच पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं आहे.
तर तुम्ही दररोज तुमचा परिपाठ ग्राउंडचा व्यवस्थित ठेवा. तुम्ही 1600मध्ये किंवा 800मध्ये अनुक्रमे जेंट्स आणि लेडीजच्या बाबतीत कमी कधीच पडणार नाही. आणि छोटे छोटे इव्हेंट असतात त्याचीसुद्धा आपण प्रॅक्टिस केली पाहिजे. आपण जर प्रॅक्टिस करत नसाल तर तो इव्हेंट तुमचा मागे राहील. एखादा रनिंगमध्ये चांगला आहे पण 100 मीटर कमी आहे किंवा गोळाफेकमध्ये कमी आहे, असं व्हायला नको आहे. तर त्याच्यासाठी सर्व इव्हेंटची प्रॅक्टिस ही सारखी ठेवा, तेव्हा तुम्हाला 50 पैकी 47 किंवा 48 मार्क पोलीस भरतीमध्ये पडतातच. त्यानंतर सगळ्या पेपरच्या संदर्भात आपल्याला जाणून घेणं महत्त्वाचं आहे. जे विद्यार्थी नवीन असतात किंवा ज्या विद्यार्थ्याचं बेसिक पक्क असतं अशा विद्यार्थ्यांना क्लास लावण्याची आवश्यकता ही सुद्धा पडत नाही. आणि ज्या आवश्यकता असेल, काही विद्यार्थी असे असतात की स्वतःहून सेल्फ स्टडीमध्ये स्वतःचा शिक्षक स्वतः बनतात, स्वतःचा विद्यार्थी स्वतः बनतात आणि घरीच अभ्यास करत असतात, तेही सुद्धा चांगलं आहे. एवढंच आहे की क्लासच्या व्यतिरिक्त जर समजा तुम्ही तयारी करत असाल, स्वतः सेल्फ स्टडीमध्ये करत असाल तर 3 पट स्वतःला तयारी करावी लागते, ही सुद्धा तयारी ठेवायची. आणि त्याच्यानंतर क्लास लावत असाल तर जो वरचा 2 पट लोड आहे तो कमी होईल. म्हणजे उदाहरणार्थ 9 महिन्याचा अभ्यास असेल तो 3 महिन्यातच चांगला सक्षम शिक्षक असेल तर त्याच्या खाली हाताखाली असं होत असते, नाही तर सेल्फ स्टडीमध्ये 9 महिने लागतात. हा 3 पटीचा असा फरक पडत असतो. आणि जो नवीन विद्यार्थी सर्वात महत्त्वाचा आहे की महाराष्ट्रामध्ये आयुक्तालयाच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुका प्लेसवर, काही ग्रामीण भागामध्ये सुद्धा गल्लोगल्ली क्लास असतात. म्हणून क्लास लावत असताना शिक्षक आणि क्लासचं व्हेरीफाय आधी महत्त्वाचं आहे. आपण 3-4 महिन्यापासून सर्चमध्ये राहिलं पाहिजे की कोणता क्लास चांगला आहे. नाही तर ऐनवेळी आपण नवीन नवीन जातो, बाकीचे सांगतात हाच क्लास चांगला आहे, कारण क्लासवाल्यांचे जशा कंपन्या आहेत तसे एजंट त्यांनी ठेवलेले असतात. तर एजंटमुळे काय होते, आपण फसून जात असतो, आपण फी भरतो, वापस मागत म्हणजे वापस मिळत नाही. मग 15 दिवसात किंवा 1 महिन्यात पश्चाताप होतो, आता क्लास चेंज करायचा, तर फी सुद्धा वाया जायला नको, ही सुद्धा सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर त्याच्यामुळं 4 महिने 3 महिने अगोदर क्लासचं सर्चिंग करा, तर त्याच्यामुळे तुमची फसगत होत नाही की ज्यामुळे तुम्ही ज्या क्लासमध्ये लवकरात लवकर घडाल, म्हणजे तुम्ही शिकाल, अभ्यास कराल आणि नोकरीला लागाल, तर असेच क्लास चॉईस करणं महत्त्वाचे आहे.
तर ज्या आणि क्लास कसा असावा, ज्या ठिकाणी तुमचे बेसिक सेटिंग, 2 नंबर क्लासची सेटिंग आणि 3 नंबर पेपरची सेटिंग. सेटिंग म्हणजे काय सांगतो की तुम्हाला सेटिंग असं होणं की त्या ठिकाणी एखादी गाडी चालवत असेल तर तिच्यामध्ये व्यत्यय यायला नको. म्हणजे बेसिक सेटिंग तुमची जबरदस्त असेल, पाहायचं काम नाही. 2 नंबर क्लासची सेटिंग व्यवस्थित असेल, तिथं पाहायचं काम नाही. आणि 3 नंबर तुमची पेपरची सेटिंग व्यवस्थित असेल. आणि ह्या 3 गोष्टी जर ज्या क्लासमध्ये ताळमेळ व्यवस्थित असेल तर त्या ठिकाणी क्लास लावायला हरकत नाही. कमीत कमी हप्त्यातून 2 पेपर व्हायला पाहिजे पेपरच्या सेटिंगच्या बाबतीत. त्यानंतर दुसरी गोष्ट, त्याच्यामुळे काय होतं, या 3 सेटिंग व्यवस्थित असेल तुमचा अभ्यास विद्यार्थ्याचा ॲटोमॅटिक त्या ठिकाणी अभ्यासाचा स्टॅमिना वाढतो, अभ्यासाचं टेक्निक वाढतं आणि टायमिंग सेटिंग वाढतं. ह्या गोष्टीचा ताळमेळ असेल तर असेच त्या ठिकाणी क्लास शोधा आणि त्या ठिकाणी क्लास लावा की तुमची तयारी त्या ठिकाणी शिकवत पण असाल आणि तयारी करून घेत असेल तर या ठिकाणी विद्यार्थी लवकरात लवकर घडतो. तर हे तुमच्या लक्षात आले असेल. आणि आता अभ्यास किती तास करायचा सगळ्यात महत्त्वाचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आर्मीची किंवा स्टाफ सिलेक्शनची किंवा पोलीस भरतीची अशा प्रकारची तयारी करत असाल तर तुम्ही दिवस निघताच तुमची तयारी सुरू झाली पाहिजे अभ्यासाची. ग्राउंड हे तुमचं दिवस निघायच्या अगोदर झालं पाहिजे. जे सकाळी तयारी बसलात अभ्यासाला कमीत कमी 6:30-7 वाजता नाश्ता करायचा थोडा सकाळी, त्याच्यानंतर 1-1:30 वाजता जेवण करायचं. लगेच लवकर जेवण करायचं नाही. जेवण हे 10-15 मिनिटात आटवायला पाहिजे. 15-20 मिनिटं रिलॅक्स व्हायचं, लगेच पुन्हा आपण अभ्यासाला बसायचं. म्हणजे दुपारचा तुमचा पाऊण घंटा हा जेवण आणि आरामासाठी पाहिजे. त्यानंतर लगेच तुम्ही अभ्यासाला लागायचं. 5 वाजता उठायचं किंवा 4:45 वाजता उठायचं जागेहून आणि 15-20 मिनिटामध्ये आटवायचं आणि लगेच कोणाची वाट न बघता रनिंगला निघायचं आहे. जवळपास कमीत कमी दररोज ही 2.5-3 किलोमीटर रनिंग ही संध्याकाळची झाली पाहिजे आणि सकाळची कमीत कमी 5 किलोमीटर झाली पाहिजे. जास्त लोड देऊ नका. अति रनिंग करत असाल तर तुमच्या अभ्यासावर परिणाम व्हायला नको. तर एखाद्या वेळेस काय होत असतं की हळूहळू स्टॅमिना वाढवा. तुम्हाला 6 किलोमीटर 7 किलोमीटर काय पळायचं ते हळूहळू त्याच्यामध्ये स्टॅमिना वाढवा सकाळी आणि संध्याकाळी 2.5-3 किलोमीटर. दुपारी तुमची इव्हेंटची प्रॅक्टिस झाली पाहिजे आणि कधी कधी संध्याकाळी सुद्धा इव्हेंटची प्रॅक्टिस. आता 100 मीटर मारले समजा किंवा तुम्ही 1600 मीटर मारले तर एकदम थांबू नका, वर्कआउट करा. जर 100 मीटर मारले तुमचे पाय दुखत असेल तर 1-1.5 किलोमीटर पळा आणि तिथून या आणि रिलॅक्स एक्सरसाइज करा. तुमचे पाय दुखणंही सुद्धा बंद होतील. आणि असं करत असताना तुमचे पाय जर समजा दुखणं बंद होत नसेल तर तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं एक काम करायचं आहे की पेन होतंय थांबू नका, पाणी मीठ टाका, पाणी उकळा, सुती बनियन असेल किंवा सुती कपडा असेल तर सायता सायता त्या ज्या ठिकाणी दुखतं त्या ठिकाणी शेका आणि 1.5 तास त्या अंगावर गादी असन किंवा रग असन अंगावर घ्या, 1.5 तास त्या ठिकाणी त्याला झाकून ठेवा, झोपा, झोपता झोपताही सुद्धा अभ्यास करा. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इतकंच घेऊया, कारण तुम्हाला नंतर मी जो समोरचा व्हिडिओ आहे की दररोज आपण रनिंगहून आल्यानंतर दररोजचं आपलं डाईट काय असावं, म्हणजे खाणंपिणं काय असावं, याच्यावर आपण एक व्हिडिओ बनवत आहोत. तर तोही सुद्धा व्हिडिओ लवकरच आपल्यासमोर सादर होईल. तर आज या ठिकाणी थांबूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.